नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरती लेखी परीक्षेमध्ये यापूर्वी विचारलेले मराठी व्याकरण या विषयाचे टॉपिक वाईज एकूण चार हजार एम सी क्यू प्रश्नसंच आपणास सादर करत आहे. सुरू करूया एम सी क्यू पोलीस भरती मराठी व्याकरण. आवाज या शब्दासाठी योग्य विशेषणाचा पर्याय ओळखा. मंजूळ हे विशेषण आवाज या शब्दासाठी योग्य पर्याय आहे. खालीलपैकी संयुक्त क्रियापद असणारे वाक्य कोणते? ती जात आहे हे संयुक्त क्रियापद असणारे वाक्य आहे. नागपूर हे शहर कापड निर्मितीत अग्रेसर आहे. या वाक्यातील नागपूर हे कोणते नाम आहे? नागपूर हे शहर कापड निर्मितीत अग्रेसर आहे या वाक्यातील नागपूर हे विशेषनाम आहे. हास्य हे कोणत्या प्रकारचे नाम आहे? हास्य हे भाववाचक नाम आहे. आपल्या या शब्दाचे भाववाचक रूप कोणते? आपुलकी हे आपल्या या शब्दाचे भाववाचक रूप आहे. आमचे वडील म्हणजे जमदग्नी आहेत या वाक्यातील जमदग्नी हे काय आहे? जमदग्नी हे सामान्य नाम आहे. खालील वाक्याचा अव्यय प्रकार ओळखा. आहाहा, किती सुंदर आहे हे चित्र. आहाहा, किती सुंदर आहे हे चित्र या वाक्याचा अव्यय प्रकार उद्गारवाचक आहे. मागे, पुढे, मध्ये, समोर, जवळ ही कोणती शब्दयोगी अव्यय आहेत? मागे, पुढे, मध्ये, समोर, जवळ ही स्थलवाचक शब्दयोगी अव्यय आहेत. खालील वाक्यातील अधोरेखित उभयान्वयी अव्ययाचा प्रकार ओळखा. सरावात सातत्य म्हणजे हमखास यश. स्वरूपबोधक हे सरावात सातत्य म्हणजे हमखास यश या वाक्यातील अधोरेखित उभयान्वयी अव्ययाचा प्रकार आहे. मनुष्य या शब्दाचे भाववाचक नाम कोणते? मनुष्यत्व हे मनुष्य या शब्दाचे भाववाचक नाम आहे.
वाहने सावकाश चालवा या वाक्यातील अधोरेखित शब्दाचा प्रकार ओळखा. क्रियाविशेषण हे वाहने सावकाश चालवा या वाक्यातील अधोरेखित शब्दाचा प्रकार आहे. घोडा जलद पळतो या वाक्यातील जलद या शब्दाची जात ओळखा. क्रियाविशेषण अव्यय ही घोडा जलद पळतो या वाक्यातील जलद या शब्दाची जात आहे. दोन किंवा अधिक शब्द अथवा दोन किंवा अधिक वाक्ये यांना जोडणाऱ्या अविकारी शब्दांना काय म्हणतात? दोन किंवा अधिक शब्द अथवा दोन किंवा अधिक वाक्ये यांना जोडणाऱ्या अविकारी शब्दांना उभयान्वयी अव्यय म्हणतात. आजीने नातीला गोष्ट सांगितली या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. द्विकर्मक क्रियापद हे आजीने नातीला गोष्ट सांगितली या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार आहे. मुले मैदानावर क्रिकेट खेळू लागली या वाक्यातील अधोरेखित शब्द खालीलपैकी कशाचे उदाहरण आहे? संयुक्त क्रियापद हे मुले मैदानावर क्रिकेट खेळू लागली या वाक्यातील अधोरेखित शब्दाचे उदाहरण आहे. गणेश रागीट माणूस आहे या वाक्यामध्ये विशेषण ओळखा. रागीट हे गणेश रागीट माणूस आहे या वाक्यामध्ये विशेषण आहे. खालील वाक्यातील शब्दयोगी अव्यय ओळखा. माझ्या शाळेपुढे मैदान आहे. पुढे हे माझ्या शाळेपुढे मैदान आहे या वाक्यातील शब्दयोगी अव्यय आहे. मी, तू, ती, आपण ही सर्व टिंबटिंब याची उदाहरणे आहेत. मी, तू, ती, आपण ही सर्व सर्वनामाची उदाहरणे आहेत. पुढील नामासाठी योग्य विशेषण निवडा. थंडी. बोचरी हे थंडी या नामासाठी योग्य विशेषण आहे. अथवा, किंवा ही उभयान्वयी अव्यये काय सुचवितात? विकल्प अथवा किंवा ही उभयान्वयी अव्यये सुचवितात.
खालील दिलेल्या शब्दांपैकी विशेष नाम कोणते? दिनेश हे खालील दिलेल्या शब्दांपैकी विशेष नाम आहे. चौपट या शब्दाचे विशेषण ओळखा. आवृत्तिवाचक हे चौपट या शब्दाचे विशेषण आहे. साखर देताना सुभाष हसला या वाक्यातील देताना हा शब्द टिंबटिंब आहे. साखर देताना सुभाष हसला या वाक्यातील देताना हा शब्द क्रियाविशेषण आहे. खालीलपैकी कोणते तृतीय पुरुषवाचक सर्वनाम नाही? त्यांना हे तृतीय पुरुषवाचक सर्वनाम नाही. नागपुरी या शब्दाचे विशेषण ओळखा. नामसाधित विशेषण हे नागपुरी या शब्दाचे विशेषण आहे. परमेश्वर सर्वत्र असतो या वाक्यात सर्वत्र हे कोणते क्रियाविशेषण आहे? परमेश्वर सर्वत्र असतो या वाक्यात सर्वत्र हे स्थलवाचक क्रियाविशेषण आहे. खालीलपैकी कोणते नाम भाववाचक नाम नाही? हिमालय हे भाववाचक नाम नाही. शब्दाच्या रूपात बदल कशामुळे होऊ शकतो? लिंग, वचन, विभक्ती वरील सर्वांमुळे शब्दाच्या रूपात बदल होऊ शकतो. मी परीक्षेला आलेलो आहे. सर्वनाम ओळखा. मी हे मी परीक्षेला आलेलो आहे या वाक्यातील सर्वनाम आहे. खालीलपैकी हा सर्वनामाचा प्रकार नाही. स्त्रीवाचक सर्वनाम हा सर्वनामाचा प्रकार नाही.
विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण पन्नास हजार प्लस बिग एम सी क्यू प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.